श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत संकल्प कसा करावा, संकल्प का घ्यावे.
श्री स्वामी समर्थ.
एखादे काम होत नाही आणि त्यासाठी कोणत्याही देवाची सेवा सुरू करायच्या आधी संकल्प घेतला जातो.
श्री स्वामी समर्थ.
म्हणजे जे अडकलेले काम आहे ते लवकर पूर्ण व्हावे.
श्री स्वामी समर्थ.
कुठलाही संकल्प करण्यासाठी तुम्हाला तळहातात एक पळी पाणी घेऊन ओम केशवाय नमः, ओम केशवाय नमः म्हणून प्यायचे आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
दुसरी पळी घेऊन ओम माधवाय नमः, ओम माधवाय नमः म्हणून प्यायचे आहे.
श्री स्वामी समर्थ.
तिसरी पळी घेऊन ओम नारायणाय नमः, ओम नारायणाय नमः म्हणून प्यायचे.
श्री स्वामी समर्थ.
नंतर एक पळी पाणी तळहातावर घेऊन त्यावर हळदी कुंकू, अक्षदा, फूल टाकून आपलं नाव, गोत्र आणि आपल्या कुलदेवीचे नाव घेऊन आपण ज्या देवाची सेवा करणार आहोत त्या देवाचे नाव घेऊन आपली जी काही इच्छा आहे ती बोलून ते पाणी एका ताटात सोडावे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
ते पाणी तुम्ही कुठल्याही झाडाला टाकू शकता, पण तुळशीला टाकू नये.
श्री स्वामी समर्थ.
तसेच खूप संकट समोर आले आहे ते टळले जावे यासाठी खाण्याच्या पदार्थांचे पण नियम करतात, जसे की भात, पुरणपोळी, कांदा, लसूण, केळी, भजे खाऊ नये.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
जे देवाला आवडतात त्या कोणत्याही एक पदार्थाचे व्रत धरावे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
संकल्प हा एकदाच केला जातो. सेवा सुरू करायच्या दिवशी, दुसऱ्या दिवशी नाही.
श्री स्वामी समर्थ.
पारायण करत असाल तर पहिल्या दिवशीच दुसऱ्या दिवशी जप, तारक मंत्र आणि पारायण करावे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
इच्छा असेल तर विष्णू स्तोत्र, दुर्गा सप्तशती, दुर्गा स्तोत्र वाचन करावे आणि अकरा गुरुवार असतील तर पहिल्याच गुरुवारी संकल्प घ्यावा.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
दुसऱ्या गुरुवारी फक्त सेवा सुरू.